आंबोळी करण्यासाठीचं साहित्य: 2 वाट्या तांदूळ, अर्धी वाटी उडीद डाळ, मेथ्या 1 टीस्पून, 2 मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, पाव टीस्पून हळद, मीठ चवीनुसार आणि तेल. हा सोना मसुरी तांदूळ आहे, तो 2 वाट्या आणि अर्धी वाटी उडीद डाळ, त्यातच 1 टीस्पून मेथ्या घालायच्या आणि आता हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं. एकत्र सगळं भिजवतीये. 7 ते 8 तासांसाठी हे झाकून ठेवायचं. आता हे मिश्रण चांगलं भिजलेलं आहे. मिक्सरमधनं अगदी बारीक वाटून घ्यायचं आणि पुन्हा एकदा झाकून ठेवायचं साधारण 8 तासांपर्यंत किंवा पीठ फुगेपर्यंत. डाळ तांदूळ वाटताना फक्त जास्त पाणी घालायचं नाही, मिश्रण पातळ करायचं नाही आहे जास्त. आता हे झाकून ठेवूया 7 ते 8 तासांसाठी. त्यानंतर पीठ छान फुगलेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार 2 मिरच्या, लसूण पाकळ्या असं ठेचून घालायचं, मीठ घालायचं. बिडाचा तवा तापायला ठेवायचा, त्यावर पाण्याचा हबका मारायचा आणि पुसून घ्यायचा तवा. लगेचच आंबोळीचं पीठ पसरवायचं, थोडंसं तेल घालून झाकून ठेवायचं. एका बाजूनी आंबोळी चांगली भाजली गेली की आंबोळी उलटायची, हवं असल्यास थोडंसं तेल घालायचं आणि ओल्या नारळाच्या चटणीबरोबर गरम गरम खायला द्यायची.